विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने दोन दिवसीय चिंतन शिबिर सातारा जिल्ह्यातील वाई येथे संपन्न. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून बुद्धिजीवींची चिंतन शिबिरात उपस्थिती. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई येथे विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने दोन दिवसीय चिंतन शिबिर संपन्न झाले. या शिबिरात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून बुद्धिजीवी उपस्थित होते. पहिल्या परिसंवाद समकालीन सांस्कृतिक वास्तवाला भिडण्यासाठी विविध तत्त्वज्ञानाचे मार्गदर्शन, फुलेवादाची मांडणी माननीय डॉक्टर मारुती कसाब, आंबेडकरवादींची मांडणी माननीय आयु अरविंद सुरवाडे, तसेच स्त्रीवाद यावर डॉक्टर माधुरी दीक्षित यांनी विचार मंथन केले. दोन दिवसीय चिंतन शिबिरात विद्रोही सांस्कृतिक चळवळीची भूमिकाबाबत माननीय शिवाजी राऊत, अनिल जायभाये, हबप प्राध्यापक Ulhas Patil, Shrikant Dherange, comrade R T Gavit, comrade Kishor Dhamale यांनी भूमिका मांडली. तसेच कवी संमेलन, तंत्रवैज्ञानिक क्रांतीचे सांस्कृतिक परिणाम, मोबाईल ते ए आय समकालीन सांस्कृतिक वास्तवाला भिडण्यासाठी विविध तत्त्वज्ञानाचे मार्गदर्शन, गांधीवाद, नवे कार्यक्रम नवी दिशा असे सहा सत्र दोन दिवसात प्रतिमा परदेसी, किशोर बोडकी, हाळ दिलीप चव्हाण, विलास बुवा, सुदीप कांबळे, अनंत भवरे, रणजित गावित, वामन वळवी, एल जे गावित आदी विविध वक्त्यांनी विचारमंथन करून त्या विषयावर चर्चा झाली. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
धारा संगाटी, आम्ही विद्रोहीचे साथी, जे विषमते संगाटी, नाही पटणार त्याची आमची रीत, नाही पटणार त्याची आमची रीत.